भ्रष्टाचारांना शिक्षा, भ्रष्टाचारांना शिक्षा. हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा?
गुलमोहर रोकड प्रकरणात धुळे जिल्हा न्यायालयाने पोलिसांना चोवीस तासात दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या निकालामुळे अंदाज समितीतील बारा आमदार आरोपी होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती देखील गोटे यांनी दिली आहे. न्यायालयाचा निकाल गोट्यांच्या बाजूने लागल्याने सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. दखलपात्र गुन्हा दाखल न झाल्यास उच्च न्यायालयात जाऊन आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांना सह आरोपी करण्याचा इशारा देखील गोटे यांनी दिला आहे.
न्यायालयाने निकाल दिला आहे ते कलम एकशे पंच्याहत्तर खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये एफ आय आर दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं की जे मला अधिकार दिलेले आहेत कलम एकशे त्र्याहत्तर, कलम एकशे पंच्याहत्तर आणि कलम दोनशे दहा. कलम दोनशे दहामध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे. काय त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सह आरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याशिवाय राहणार नाही. काय आलं लक्षात? कायद्याचं राज्य आहे का नाही? कारण सर्वोच्च न्यायालयाचे किमान किमान बारा ते पंधरा जजमेंट असे आहेत की जर आरोपीला पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं असेल तर त्याला सह आरोपी दिलं पाहिजे. काय काय आमच्याही वेळ आणू नये पोलिसांनी. आणि खरं म्हटलं म्हणजे राज्य सरकारचा लाज असेल तर जेवढ्या इथं हाकललं पाहिजे. पाच पाच मिनिटात सहा सहा तास येत नाही आणि पत्रक काढतो रोज अकरा लोकांना तपासले. अरे तू कुणाचं काय तपासायचं, काय घेणं आम्हाला? काय अशा लोकांमुळे संबंध गृह खातं बदनाम झालेलं आहे. हे I P S नाही राहिले, हे आर एस एस झाले. काय भाजपचे शिपाई झाले खाकी गणवेशातले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या पाहणीसाठी मे महिन्यात विधिमंडळाची अंदाज समिती धुळे जिल्ह्यात दौऱ्यावर आली होती. अशातच अंदाज समितीचे प्रमुख असणारे आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यक असणाऱ्या किशोर पाटील यांच्या गुलमोहर विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोनमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला पकडून दिला होता. बऱ्याच दिवसानंतर पोलिसांनी या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. पोलिसांच्या कारभाराविरोधात माजी आमदार गोटे यांनी धुळे जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. अखेर धुळे जिल्हा न्यायालयाने या प्रकरणात कलम एकशे चौऱ्याहत्तर, एकशे त्र्याहत्तर, दोनशे दहा ब, एकशे पंच्याहत्तर तीन कलमानुसार दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयाच्या आदेशाचे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत करत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.